अक्राणी तालुक्यातील तीन गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या अक्राणी तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून बिलगाव ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या तीन दुर्गम पाड्यांमध्ये आता जिल्हा परिषदेतर्फे टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. हेंद्र्यापाडा, कुलटण मलपाडा आणि गोंगल मलपाडा या गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणच्या ग्रामस्थांकडून आलेल्या प्रस्तावाची तात्काळ दखल घेत जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने टँकरने पाणीपुरवठा सुरू केला आहे. या संदर्भात बोलताना कार्यकारी अभियंता अजय पाटील म्हणाले की, जिल्ह्यांमध्ये ज्या गावांमध्ये पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे, तसंच ज्या गावांकडून प्रस्ताव प्राप्त होतील त्या सर्व ठिकाणी आवश्यक ती उपाययोजना करून पाणी पुरवठा सुनिश्चित केला जाईल. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातही पाणी पोहोचवण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. सलाउद्दीन लोहार.
नमस्कार, मी अजय पाटील, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये अ, अक्राणी तालुक्यामध्ये अ, बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाईची समस्या ही जाणवत आहे. तरी ज्या ज्या ग्रामपंचायतींची मागणी अ, स्थानिक प्रशासनाकडे येत आहे तिथे लगेच तत्काळ उपाययोजना आपण घेतो आहे. सद्यस्थितीमध्ये हेंद्रपाडा येथे पाणी टंचाई होती, तिथे स्थानिक प्रशासनामार्फत टँकरद्वारे जेवढं शक्य आहे तिथपर्यंत पाणी पुरवठ्याची सोय ही करण्यात आलेली आहे. कारण ती वस्ती पूर्णपणे वन विभागाच्या क्षेत्रात असल्याने रस्ता नव्हता, पण रस्ता तयार करून आपण तिथे टँकर सुरू केलेला आहे. तसंच कुंटलमारपाडा व गोंगलमारपाडा येथेही टँकरचे प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त झाले आहेत, ते आपण पुढील मंजुरीस्तव प्रशासनाकडे सादर केलेले आहेत. तसंच उर्वरित भागात दोन ठिकाणी आपण विहीर अधिग्रहण हे केलेले आहेत. तसंच अक्कलकुवा तालुक्यामध्ये विंधन विहीर घेणे बाबत प्रस्ताव प्राप्त झाले, ते आपण मंजुरीस्तव पुढील कारवाईसाठी पुढे पाठवत आहोत.